Today from the soil of Bihar, I say to the whole world, India will identify, track and punish every terrorist and their backers. We will pursue them to the ends of the earth. पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंदीत भाषण करत असताना त्यांनी अचानक इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली आणि पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना कडक इशारा दिला. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर मोदींनी पहिल्यांदाच भाषण केलं आणि त्यासाठी ठिकाण निवडलं बिहार. मोदींच्या या भाषणातून भारतानं कारवाईची दिशा स्पष्ट केल्याचं बोललं गेलंच, पण सोबतच हे भाषण मोदींनी बिहारमधून केलं. सध्या बिहारमध्ये निवडणुकांचं वारं वाहतंय. या वर्षाच्या शेवटी बिहारमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर बिहारमध्ये प्रचार आणि राजकीय रॅलींना सुरुवात झाली आहे. प्रत्येक राजकीय हालचालींवर देशांचं लक्ष आहे. अशातच मोदींनी हल्ल्यानंतर पहिल्यांदा दौरा करण्यासाठी बिहारची, विशेषतः मधुबनीची निवड केली. त्यामुळं या दौऱ्याचा नेमका अर्थ काय, बिहारमध्ये नेमकं कोणतं राजकारण सुरू आहे, या दौऱ्याचा परिणाम काय होऊ शकतो, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी ज्यामुळे या सगळ्या विषयाची चर्चा सुरू झाली त्या मोदींच्या भाषणात काय घडलं ते बघूयात. मोदी जेव्हा राज्यांच्या दौऱ्यावर जातात तेव्हा त्या राज्याच्या भाषेत भाषणाची सुरुवात करतात, पण यावेळी चित्र वेगळं होतं. प्रश्न देशाचा होता आणि विषय जगाला संदेश पोहोचवण्याचा होता. चोवीस एप्रिलला पंचायत राज दिवसाच्या निमित्तानं बिहारच्या झंझापूरमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तेरा हजार चारशे ऐंशी कोटी विकास कामांचं या दौऱ्याच्या निमित्तानं उद्घाटन झालं. त्या निमित्तानं मोदी म्हणाले, ज्यांनी हा हल्ला केला त्या दहशतवाद्यांना आणि हल्ल्याचा कट रचणाऱ्यांना त्यांच्या कल्पनेच्याही पलीकडची शिक्षा मिळेल. आता दहशतवाद्यांची उरली सुरली ताकदही संपवण्याची वेळ आली आहे. एकशे चाळीस कोटी भारतीयांची इच्छाशक्ती दहशतवाद संपवायला मदत करेल. त्यानंतर मोदींनी इंग्रजीमध्ये इशारा दिला. मोदींच्या भाषणातून दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना कडक इशारा देण्यात आलाच, पण यातून मोदींनी आपली स्ट्रॉंग लीडर ही इमेज अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. अशा हल्ल्यानंतर देश किंवा सरकार घाबरलं नाही हा मेसेज जगाला देणं देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहेच, पण देशातली सत्ता टिकवण्यासाठीही नेत्यांना तितक्या स्ट्रॉंगली स्वतःला लोकांसमोर प्रोजेक्ट करण्याची गरज असते. पहलगामच्या हल्ल्यानंतर लगेच बिहारचा दौरा करून दहशतवादाच्या विरोधात मोदींनी आक्रमकपणे भूमिका मांडली. मोदींच्या या भूमिकेला लोकांचा प्रतिसाद मिळाला. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोदींनी स्वतःला स्ट्रॉंगली प्रेझेंट करणं हे बिहारमध्ये युतीच्या राजकारणात भाजपच्या पथ्यावर पडू शकतं अशाही चर्चा आहेत. मोदींच्या या दौऱ्यासाठी जे ठिकाण निवडण्यात आलं ते देखील येणाऱ्या बिहार निवडणुकांमध्ये भाजपसाठी महत्त्वाचं आहे. हे ठिकाण म्हणजे मिथिलांचल. बिहारचा हा भाग ज्यात मुझफ्फरपूर, पूर्णिया, समस्तीपूर, दरभंगा, मधुबनी, सीतामढी, सहरसा, अररिया, बेगुसराय, सुपौल, कटिहार या जिल्ह्यांचा समावेश होतो. यातल्या मधुबनी, मुझफ्फरपूर, सहरसा या जिल्ह्यांमध्ये मोदींचा दौरा होता. आता बिहारमधला मिथिलांचल हा भाग भाजपसाठी का महत्त्वाचा ठरतो, तर बिहारच्या दोनशे त्रेचाळीस विधानसभा जागांपैकी शंभर जागा या भागातल्या आहेत. मिथिलांचलवर कधी काळी लालू प्रसाद यादव यांच्या आर जे डी पक्षाचं वर्चस्व होतं. मात्र दोन हजार पाच मध्ये बिहारची समीकरणं बदलली, सत्ता बदलली आणि मिथिलांचल जेडीयूचा गड बनला.
सध्या भाजपच्या नेतृत्वात असणाऱ्या एनडीएकडे या भागातल्या जास्त जागा आहेत. हा भाग ब्राह्मण बहुल असला तरी इथे मागासवर्गीय मतदारांची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. बिहारमध्ये ब्राह्मण समाज हा भाजपचा कोर वोटर मानला जात असला तरी मिथिलांचलमध्ये मात्र भाजपला याचा फायदा होताना दिसत नाही. जेडीयू सोबत भाजप इथं स्ट्रॉंग असला तरी भाजपला एकट्याच्या जीवावर इथं जिंकणं तितकंच अवघड जात आलंय. दोन हजार पंधरा मध्येही तेच दिसलं. त्यामुळं भाजपनं या भागावर सगळं लक्ष केंद्रित केलंय. या निवडणुकांच्या प्रचाराची सुरुवातच या भागातून करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे भाजपनं आत्ताच मिथिलांचलवर फोकस केलाय असं नाही. या भागात केंद्र सरकारनं रस्त्यांची कामं केली, रेल्वे सेवा सुरू केल्या, विमानतळं सुरू केली. दरभंगामध्ये मागच्या वर्षी एम्सची पायाभरणी झाली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मधुबनी इथे जाऊन पन्नास हजार दोनशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना एक हजार एकशे एकवीस कोटींची कर्ज वाटली. या वर्षीचा अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी मधुबनी आर्टवर्क असणारी साडी घातली. थोडक्यात सांगायचं तर मिथिलांचल हा भाजपचा फोकस असल्याचंच मागच्या बऱ्याच दिवसांपासून त्यांच्या निर्णयातून दिसून येत होतं, ज्यात आता पहलगाम हल्ल्यानंतर पहिलाच दौरा करत मोदींनी शिक्कामोर्तब केलंय. पण जसा भाजप मिथिलांचलसाठी आग्रही आहे तसेच इतर पक्षही आग्रही आहेत, कारण मिथिलांचलमध्ये फ्लोटिंग मतदार असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळं या काठावरच्या मतदारांना आपल्या बाजूने घेण्यासाठी सगळ्यांचेच प्रयत्न सुरू आहेत. त्यात विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्या आणि आरजेडीच्या नेत्या राबडी देवी यांनीही तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. यासाठी त्यांनी बिहारमधल्या शंभर वर्षांपेक्षाही जुना मुद्दा काढलाय, तो म्हणजे वेगळं मिथिलांचल. या मुद्द्याशी लोकांच्या भावना जोडल्यात. भावनिक मुद्द्यावर ही निवडणूक घेण्याचा राबडी देवींचा प्रयत्न आहे. अशात भावनिक मुद्दा म्हणूनच मोदींचा दहशतवादी हल्ल्यानंतर मिथिलांचल दौरा भाजपच्या पथ्यावर पडू शकतो, कारण याआधी वेगवेगळ्या निर्णयातून भाजपनं मिथिलांचलला महत्त्व दिलंच आहे. पण आता जगाला भारताची भूमिका सांगण्यासाठी मोदींनी मिथिलांचलची निवड करून एक स्ट्रॉंग मेसेज दिलाय. मोदींच्या दौऱ्यातून बिहारमध्ये युतीचं राजकारण सुद्धा जोरात सुरू असल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी चिराग पासवान यांनी एक विधान केलं होतं की बिहार मुझे पुकार रहा है. त्यांच्या या विधानानंतर एनडीएमध्ये अंतर्गत कुजबुजी सुरू झाल्या. चिराग पासवान भाजपच्या नेत्यांची मदत घेऊन नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपदाच्या रेसमधून बाहेर काढून टाकणार नाहीत ना, अशाही चर्चा होत होत्या. यामध्ये भर पडली ती आणखी एका विधानानं. रामविलास पासवान लोक जनता पक्षाचे खासदार आणि चिराग यांचे मेहुणे अरुण भारती यांनी विधान केलं की राज्याला एका ताकदवान, दूरदृष्टी असणाऱ्या आणि फिट नेत्याची गरज आहे. त्यामुळं एनडीएमध्ये नितीश कुमारांना मुख्यमंत्री पदावरून डावललं जाणार अशाही चर्चा सुरू झाल्या. पण मोदींच्या दौऱ्यात चित्र वेगळं होतं. नितीश कुमार आणि नरेंद्र मोदी एकमेकांच्या शेजारी बसले होते. त्यांच्यातला संवाद आणि बॉडी लँग्वेज ही नितीश कुमारच बिहारमध्ये एनडीएचे नेतृत्व करतील असं सांगणारी असल्याची चर्चा झाली. इतकंच नाही तर भाषणात देखील मोदींनी नितीश कुमार यांच्या बिहारमधल्या कामाचं कौतुक केलं. थोडक्यात नरेंद्र मोदी यांचा हा बिहार दौरा जितका आक्रमकपणे देशाची दहशतवादाच्या विरोधात लढण्याची भूमिका दाखवणारा होता, तितकाच बिहारच्या निवडणुकांसाठी राजकीय बेस तयार करणाराही होता. मोदींच्या या दौऱ्यानंतर काँग्रेसचे खासदार पप्पू यादव यांनी मोदींवर त्यांच्या या दौऱ्यावर टीकाही केली होती.
संपूर्ण देश एकीकडे दुःखात असताना देशाचे पंतप्रधान अशा प्रकारची राजकीय रॅली करतायत, अशा पंतप्रधानांची लाज वाटते, अशी टीकाही त्यांनी एक्सवर पोस्ट करून केली. पण बिहारच्या राजकारणात विरोधक सुद्धा स्वस्थ बसलेले नाहीत. राबडी देवी या तेजस्वी यादव यांचं नेतृत्व पुढे आणण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. वेगळ्या मिथिलांचलच्या घोषणेतून त्यांनीही आखणी करायला सुरुवात केली आहे. तर दुसऱ्या बाजूला काही दिवसांपूर्वी तेजस्वी यादव यांनी राहुल गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली होती. त्यानंतर महागठबंधननं एक समन्वय समिती आणि तीन उपसमित्या गठीत केल्यात. यात तेजस्वी यादव यांच्यासह इतर पक्षातल्या बड्या नेत्यांचाही समावेश आहे. तर दुसऱ्या बाजूला तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलाय. बिहारच्या राजकारणात महागठबंधनच्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान हे एकी टिकवण्याचं आहे. त्यामुळेच तेजस्वी राहुल यांची बैठक, त्यानंतर सगळ्या पक्षांना समितीद्वारे एकत्र घेऊन उचललेलं पाऊल, यामुळे महागठबंधननं सुद्धा भाजपला आव्हान देण्याची तयारी सुरू केल्याचंच बोललं जातंय. पण आधीच नितीश कुमारांनी अर्थसंकल्पातून आणलेला निधी, त्यानंतर भाजप आणि एनडीएतल्या पक्षांची ताकद यामुळं एनडीए भक्कम झाल्याची चर्चा होती. पशुपतीनाथ पारस यांनी एनडीएला सोडचिठ्ठी दिली असली तरी चिराग पासवान यांना बळ देत भाजपनं नुकसान कमीत कमी होईल याची काळजी घेतल्याचंच बोललं जातंय. या सगळ्या राजकारणात मोदींचा दौरा सुद्धा प्रचंड महत्त्वाचा ठरणार आहे, कारण भावनिकतेला घातलेली साथ बघता यातून बिहारच्या राजकारणात एनडीए प्लस मध्ये जाणार का अशीच चर्चा बिहारच्या निमित्तानं सगळ्या देशाच्या राजकारणात होताना दिसत आहे. मोदींचा दौरा, बिहारचं राजकारण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.